श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. आता या दिवशी आपण पूजा कशी करायची आहे, तसेच पूजेसाठी साहित्य कोणतं लागणार आहे, आपण जेव्हा शिवामूठ अर्पण करत असतो तर त्या शिवामुठीच्या धान्याचं नंतर आपण काय करायचं आहे, तसेच या श्रावण सोमवारी आपण कोणते नियम पाळावे. आता अगदी आपण श्रावण सोमवारचं व्रत करत असाल किंवा करत नसाल तरी आपण सोमवारी केस धुतले पाहिजे का? आता आपण घरीच पूजा कशी करावी याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव जरूर लिहा की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या कुटुंबावरती कोणतंही विघ्न संकट हे भोलेनाथ हे येऊ देणार नाही. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. भरपूर महिला श्रावण महिन्यातील सोमवारचे उपवास करत असतात, तर काही महिला व पुरुष उपवास नाही करत. आपण उपवास करत असलो किंवा नसलो तरी पण आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा ही श्रावण सोमवारी करायचीच आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी पूजा कशी करावी हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता ही पूजा आपण घरी करू शकतो, तसेच मंदिरामध्ये जाऊन देखील आपण ही पूजा करू शकतो. आता श्रावण सोमवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. तसेच जेव्हा आपण आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकल्यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपण या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही सफेद रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. श्रावण महिन्यात प्रदोष काळातच भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात पूजा केल्याने देवांचे देव महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. प्रदोष काळ म्हणजे तुम्ही सायंकाळी 5 ते सायंकाळी 7च्या दरम्यान तुम्ही पूजा करू शकता, किंवा जर या काळामध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सकाळीच पूजा केली तरी पण चालेल. मग ब्रह्ममुहूर्तावरती देखील तुम्ही पूजा ही करू शकता. अगदी सकाळी 8 वाजेपर्यंत देखील तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक हा करू शकता. आपण एका स्वच्छ जागी एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती आपण लाल कपडा किंवा सफेद कपडा अंथरायचा आहे आणि त्यावरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. प्रथम आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपण ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये शिवपिंड ठेवायची आहे. आता भगवान शिवशंकरांना आपण अभिषेक करायचा आहे, तर तुम्ही पंचामृत बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी दूध, दही, तूप, मध, साखर या 5 गोष्टी घालून आपण पंचामृत बनवायचं आहे. पंचामृताचा अभिषेक देखील तुम्ही शिवलिंगावरती करू शकता किंवा तुम्ही दूध पाण्याचा देखील अभिषेक शिवलिंगावरती केला तरी पण चालेल. प्रथम आपल्याला शिवपिंड ताम्हणमध्ये ठेवल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही अभिषेक हा करू शकता. या श्रावण महिन्यामध्ये गंगाजलाने अभिषेक करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आता आपण पंचामृत बनवले असेल तर पंचामृताने तुम्ही अभिषेक करायचा आहे. पंचामृत नसेल तर तुम्ही दूध आणि पाण्याने देखील अभिषेक करू शकता. आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. अगदी 108 वेळा जरी हा मंत्र जप केला तरी पण चालेल. आपल्याला शुद्ध जलाने नंतर अभिषेक करायचा आहे. शिवलिंग आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता पुसत असताना आपण जो काही कपडा घेणार आहोत तर तो कपडा देखील स्वच्छ असावा. त्यानंतर आपण जो काही चौरंग मांडला होता त्या चौरंगावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. अक्षदा या अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. अक्षदा ठेवल्यानंतर आता त्यावरती आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला भस्म लावायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर भस्म असेल तर आवर्जून भस्म लावावे. भस्म याचा अर्थ पवित्रतेत लपलेला आहे. ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेल्या चितेमध्ये शोधली आहे, जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्या भस्मामध्ये जीवनाचा एकही क्षण नसतो, न दुःख न सुख न वाईटपणा न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे, त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेव स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. त्यानंतर आपण भगवान भोलेनाथांना चंदन देखील लावायचं आहे. चंदन अर्थात शीतल. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान सन्मान आणि यश वाढतं. त्यानंतर आपण शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचं आहे. मग तुम्ही 11 बेलपत्र अर्पण करू शकता किंवा 108 बेलपत्र अर्पण करणे शक्य असेल तर तुम्ही 108 बेलपत्र देखील अर्पण करू शकता. आपण जेव्हा बेलपत्र अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला भगवान शिवशंकरांच्या 108 नावांचे स्मरण करायचे आहे. आपण हे बेलपत्र आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांची 108 नावे घ्यायची आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्हाला भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. त्यानंतर आपण हे बेलपत्र भगवान शिवशंकरांना अगदी मनोभावे मनापासून अर्पण करायचं आहे. असं करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण केलं तरी पण चालेल. देवाच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे बेलपत्र, म्हणून तीन पानांचे बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेक यामध्ये बेलपत्र याचे प्रथम स्थान आहे. ऋषी मुनीप्रमाणे महादेवाला बेलपत्र अर्पित करणे आणि 1 कोटी कन्यांचे कन्यादान करण्याचा फळ एक समान आहे. त्यामुळे आपण बेलपत्र हे महादेवांना अर्पण करायचंच आहे.
त्यानंतर आपल्याला जमेल तेवढी धोत्र्याची किंवा पांढरी फुले ही घ्यायची आहे आणि ती भगवान शिवशंकरांना अर्पण करायची आहे. तुमच्याकडे धोत्र्याचं फळ असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. आता ही शिवामूठ आपण अगदी प्रत्येक श्रावणामध्ये अर्पण केली तरी पण चालेल किंवा तुम्ही अगदी 5 वर्ष श्रावणी सोमवार शिवामूठ अर्पण करू शकता. शिवामूठ अर्पण करताना आपण म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा ना आवडतीची आवडती कर रे देवा, असे देखील आपण म्हणू शकता. किंवा आपण शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे देखील आपण भगवान शिवशंकरांना म्हणू शकतो. आता प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ ही वेगळी असते. आता पहिल्या श्रावण सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. आपण तांदूळ घ्यायचे आहे. पहिल्या श्रावण सोमवार हा उद्याच आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्टला आहे. या दिवशी आपण तीळ अर्पण करायचं आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्टला आहे. या दिवशी मूग अर्पण करावे. आणि चौथ्या श्रावण सोमवार 18 ऑगस्टला आहे. या दिवशी आपण जव हे अर्पण करायचं आहे. आता आपण जेव्हा शिवामूठ अर्पण करत असतो तेव्हा जे काही धान्य वापरणार आहोत तर त्या धान्याला कीड लागलेली नसावी, ते धान्य व्यवस्थितच असावं याची आपण काळजी घ्यायची आहे. आपण जर खराब धान्य अर्पण केलं तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला मिळत नाही असे म्हणतात. आता ज्या काही वस्तू अर्पण करणार आहोत तर त्या अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या नसाव्या. अगदी तांदूळ देखील अखंड आपण अर्पण करायचे आहे. असे म्हणतात की आपण जर शिवामूठ अर्पण केली तर आपली इच्छा पूर्ण होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते. त्यानंतर आपण भगवान शिवशंकरांना कापूर दाखवायचा आहे किंवा तुम्ही धूप काडी देखील दाखवू शकता. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कपूर गौर करुणावतार, जो कपुरासारखा उज्ज्वल आहे. कपुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो. महादेवाला हा सुगंध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी कापूर हा घरामध्ये जळायचाच आहे. आता आपण शिवलिंगासमोर थोडीशी साखर ही अर्पण करायची आहे. अगदी छोट्याशा कागदावर छोट्या वाटीमध्ये ठेवली तरी पण चालेल. तुम्हाला शक्य असल्यास केळी किंवा 5 प्रकारची फळं देखील ठेवू शकता. आता भगवान शिवशंकरांना नैवेद्य कोणता अर्पण करायचा तर भगवान शिवशंकरांना धोत्र्याचं फळ हे अत्यंत प्रिय आहे. तुम्ही धोत्र्याचे फळ हे शिवशंकरांना अर्पण करू शकता किंवा अगदी काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य देखील दाखवला जातो. मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य हा अर्पण करू शकता. तसेच या श्रावण सोमवारी आपण उपवास सोडताना कोणती भाजी बनवायची तर तुम्ही मुळ्याची भाजी बनवू शकता किंवा कारल्याची भाजी देखील काही ठिकाणी बनवली जाते. तसेच तुम्हाला जर या गोष्टी शक्य नसेल तर तुमच्या पद्धतीने तुमच्या इकडे जशी भाजी बनवत असाल तर ती भाजी तुम्ही बनवू शकता. अगदी भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला तरी पण चालतो. फक्त आपण आहार हा सात्विकच घ्यायचा आहे.
तसेच आपल्याला या दिवशी केस धुवायचे का? तर श्रावण सोमवारी आपण हे केस चुकूनही धुवू नये. जर मासिक धर्म असेल, पाचवा दिवस असेल तर तुम्ही केस धुवू शकता, अन्यथा आपल्याला श्रावण सोमवारी केस हे धुवायचे नाही. तुम्ही अगोदरच्या दिवशी रविवारी केस धुवू शकता. आता आपण या श्रावण सोमवारी सेवा कोणत्या कराव्यात? तुम्ही शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय पठण करायचा आहे. यामुळे तुम्हाला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच शिवलीला अमृत पारायण केल्याचे संपूर्ण फळ हे मिळत असते. आणि ज्यांना शिवलीला अमृत पारायण करणे शक्य असेल तर त्यांनी आवर्जून शिवलीला अमृत पारायण देखील करू शकता. तुम्ही शिवस्तुतीचे पठण देखील करू शकता. आपल्याला श्रावण सोमवारी जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा ही करायचीच आहे. आता भरपूर जणांना घरी पूजा सेवा करणे शक्य होत नाही, कारण की घरी जर शिवलिंग नसेल तर पूजा करता येत नाही. मग अशा वेळी तुम्ही घरी पार्थिव शिवलिंग बनवून पूजा करू शकता. मातीचे शिवलिंग आपण एका कुंडीमध्ये बनवायचे आहे आणि अशा पद्धतीने आपण शिवलिंगावरती अभिषेक केला तरी पण चालेल. तसेच आता ज्या महिला मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार आहेत तर त्यांनी जे काही 4 शनिवार आहे तर त्या चारही शनिवार आपण त्याच मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची आहे. हा नियम आपण पाळायचा आहे. आता जेव्हा श्रावण आपण सोमवारी शिवमूठ अर्पण करत असतो तर त्या धान्याचं काय करायचं? तर हे जे काही धान्य आहे तर ते धान्य तुम्ही अगदी घरामध्ये देखील वापरू शकता किंवा पक्ष्यांना खायला दिलं तरी पण चालेल. पण जे काही धान्य आपण वापरत असतो तर ते धान्य आपण इतरत्र कुठेही टाकायचं नाही किंवा कुणालाही द्यायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. अगदी तांदळाची तुम्ही खीर देखील बनवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.